नमस्कार मित्र हो मित्र हो संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांसाठी एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जे पात्र लाभार्थी आहेत त्या पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये मे महिन्याचे मानधन वितरित करण्यासाठी शासनाने नवीन निधी मंजूर केलेला आहे. नवीन शासन निर्णय निर्गमित करून मंजुरी दिलेली आहे. तर या संदर्भातील ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्याबाबत. तर शासन निर्णयामध्ये काय म्हटलेलं आहे पहा. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर दोन हजार चोवीस पासून अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे मे दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य डी बी टी पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदरहू योजनेकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रो, या ठिकाणी एक तक्ता देखील दिलेला आहे. या तक्त्यामध्ये आपण पाहू शकता कोणकोणत्या योजनेसाठी किती निधी जो आहे तो संबंधित बँक खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेला आहे. तर मित्रो, हा निधी बँक खात्यामध्ये वर्ग केल्यानंतर आपल्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी साधारण आठ ते दहा दिवस लागतात. तर आपले मे महिन्याचे मानधन जे आहे ते आता लवकरच आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे, कारण यासाठी शासनाने हा नवीन शासन निर्णय निर्गमित करून निधी मंजूर केलेला आहे. तर मित्रो, ही महत्त्वपूर्ण आणि दिलासादायक अपडेट माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.